नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, सुंदर दिसत असाल आणि आनंदी असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर गेल्या काही दिवसामध्ये जे व्हिडिओ आले ते वेट लॉस, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतः आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःची तब्येत मेंटेन ठेवा, या सर्व गोष्टींसाठी मी व्हिडिओ बनवले होते. तसंच आज माझ्या महिला मैत्रिणींसाठी आजचा हा व्हिडिओ आहे की आपला जो चेहरा आहे त्या चेहऱ्यावर <clears throat> जो काळपटपणा येतो, म्हणजे जे टॅन तयार होतं जेव्हा आपण उन्हात फिरतो, इकडे तिकडे कुठे फिरत असतो किंवा कामं करत असतो, तेव्हा आपल्या चेहऱ्यावर काळपटपणा येतो, आपल्या चेहऱ्याचा जो ग्लो आहे तो कमी होतो. तर आपल्या चेहऱ्यावरील ग्लो टिकून ठेवण्यासाठी काही टिप्स, ज्या ब्युटी टिप्स आहेत, ज्या आपण घरच्या घरी करू शकतो. कारण <clears throat> प्रत्येक वेळेस पार्लरमध्ये जाणं आणि ते प्रोडक्ट यूज करणं आपल्या चेहऱ्यासाठी म्हणा किंवा शरीरासाठी हानिकारक असतं. त्यामुळे काही घरगुती जे उपाय आहेत ते जर आपण केले तर निश्चितच आपण सुंदर दिसू शकतो. आणि प्रत्येकीला वाटतं की आपण सुंदर दिसावं, म्हणून भगवंताने जेव्हा प्रत्येकाला बनवलं तेव्हा प्रत्येकीमध्ये काही ना काही गुण बनवले. कुणाचे डोळे सुंदर आहेत, कुणाचं नाक सुंदर आहे, कुणाचा चेहरा सुंदर आहे, तर कुणाची पर्सनॅलिटी सुंदर आहे. प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष असा गुण आहे. म्हणून स्वतःला कधीही कमी समजू नका. मी अशी आहे, मग ती तशी दिसते, मग माझ्यामध्ये तो गुण का नाही, असं अजिबात समजायचं नाही. कारण प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष असा गुण असतो. म्हणून स्वतःच्या कलागुणांना वाव द्या. मी माझ्या मैत्रिणींना सांगेल की स्वतःला कधीही कमी समजू नका. इतरांपे इतरांपेक्षा कमी आपण आहोत असा विचारही मनामध्ये आणू नका. तर आजचा विषय आहे की चेहऱ्यावरचा काळपटपणा दूर कसा करायचा. तर कोरफड ही औषधी वनस्पती आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर काय करायचं आहे की कोरफडीचा गर घ्यायचा आणि जिथं जिथं आपल्या चेहऱ्यावर काळपटपणा आहे, डोळ्याखाली किंवा कपाळावर, नाकावर आपल्या टॅन तयार होतं, तर जिथे जिथे काळपटपणा आहे तिथे काय करायचं आहे तर ती कोरफड जी आहे आपल्या चेहऱ्याला त्याने मालिश करायची आहे. त्याचप्रमाणे कोरफडीमध्ये खूप सारे औषधी गुण आहेत, तर त्या औषधी गुणामुळे आपल्या चेहऱ्यावर साईड इफेक्ट तर काही होणार नाही, परंतु चेहरा काय होईल तर चेहऱ्यावरचं जे टॅन्ट आहे ते दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे ती आहे काकडी. आता काकडी ही जी आहे ती खूप पाण्याने भरलेली आहे, म्हणजे ती जर आपण चेहऱ्याला लावली तर आठवड्यातून दोनदाच लावायची, जास्त वेळा लावायची नाही.
त्यानेही आपल्या चेहऱ्यावरचं टॅन जे आहे ते कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या घरातील तिसरी वस्तू आहे की बटाटा. तर बटाट्याचा रस आपण आपल्या चेहऱ्याला लावायचा आहे. तर बटाट्याचा रस आपण जर चेहऱ्याला लावला तर त्याने काय होतं, तर ब्लिचिंगचं काम हा बटाटा करत असतो. आपल्या चेहऱ्यावर जे ब्लिचिंगचं काम हा बटाटा करत असतो. बघा तुम्ही, आपण जर पार्लरमध्ये गेलो तर महागडे ब्लीच करायला आपल्याला खूप खर्च येतो, परंतु बटाट्याचा रस जर आपण चेहऱ्याला यूज केला, हातापायाला यूज केला तर ब्लिचिंगचं काम हे बटाटा करत असतं. त्याचप्रमाणे.